छत्रपती संभाजी महाराज स्मारक व कसबा परिसर विकासासंदर्भात अजित पवारांनी घेतला आढावा. उपमुख्यमंत्री अजित पवार हे रत्नागिरीच्या कसबा येथे दाखल झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केलं. राज्य सरकारच्या माध्यमातून बांधल्या जाणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाचा देखील त्यांनी आढावा घेतला. स्मारक उभारणी संदर्भातील विविध विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली.
यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार शेखर निकम यांच्यासह उद्धव ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव देखील उपस्थित होते.
हे तुम्ही पण जरा मध्ये जाऊ नका. आम्हा सगळ्यांची फ्रेमची वाट लागते.
जरा मीडिया आम्हाला काम करू दे ना, जरा बाजूला व्हा. तिथं पण शेवटी लोकांना सांगायला लागले की लष्कराचं काही दाखवू नका, इतका तर आपला ऍक्टिव्ह मीडिया, कुठलं गांभीर्यच लक्षात येत नाही.
तो जरा जरा मोबाईल प्लीज. जरा साईड. ए नको मध्ये जाऊ. ए भाई थांब, कोण आहे? थोडंसं थोडंसं मागे ना.
हा. जरा जरा इकडे.
तुम्ही आता आज एंट्री केली तेव्हापासून तो सर.
नाही, नाही, मान्य आहे. मेन वाडा.
थांबा, ए, नको, थांबा, तुम्हाला देतो ना आम्ही.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.